नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन एपिसोडमध्ये. आज आहे धनत्रयोदशी. एका शेतकऱ्यासाठी त्याचं बीजच हे महत्त्वाचं धन असतं. या आहेत शेडसाळ गावातील शमशाद पठाण मॅडम, की ज्यांनी आपल्या गावात बीज बँकेची निर्मिती केली, पण त्यांना अनेक लोकांचं सहकार्य लाभलं. दत्त कारखान्याचे चेअरमन श्री गणपतराव पाटील साहेब असतील, शेतकरी समूहाचे चेअरमन रावसाहेब चौगुले, दत्त कारखान्याचे डायरेक्टर निजामोसो पाटील, जय भारत पाणी फाउंडेशन संचालक संजय मगदूम आणि काकासो चौगुले, शेतकरी संस्थेचे सचिव सुरेश केळीपाडे आणि जय भारत पाणी फाउंडेशनचे सचिव रवी पवार व ओंकार कुंभार. आणि या आहेत या सगळ्या बीजमाता की ज्या मनापासून आणि निष्ठेने इथे काम करतात. खरंच या महिलांनी अनेक गावांसमोर एक मोठा आदर्श ठेवला आहे. पण आता तुम्ही एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. बीज प्रत्येकाला माहीत असतं, पण बीज बँक ही संकल्पना तुम्हाला माहिती आहे का? नसेलच तर अशाच आपण आज बीज बँकेला भेट देत आहोत आणि शमशाद पठाण या मॅडम यांना भेटतो की त्यांनी खूप मोठं काम केले. ते काम नक्की काय आहे या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या शोमध्ये. त्यामुळे आजचा माझा शो शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मॅडम, तुमचं मनापासून welcome माझ्या शोमध्ये.
धन्यवाद मॅडम.
आता आपण गप्पांना सुरुवात करूया. ह्या कामाला किती वर्ष झाली आणि याची सुरुवात कशी झाली?
मॅडम, सांगायचं म्हणजे सहा वर्ष झालं आमचं कामकाज सुरू आहे आणि सुरुवात म्हणजे कसं शून्यातून ईश्वर निर्माण केल्यासारखं आपलं झालेलं आहे. माझं गाव शेडशाळ, ह्या गावची लोकसंख्या फक्त पाच हजार आहे आणि छोटंसं गाव आहे.
हम्म.
कारण परंतु ह्या छोट्याशा गावात आम्ही एकशे तीस महिला
हम्म.
फक्त बचत गटाच्या माध्यमातून एका जागी होतो. दहा दहा जणांचा ग्रुप आहे आमचा आणि तेरा गट म्हणजे एकशे तीस.
हं.
प्रत्येक कार्यक्रमाला उत्साहानं काम करणाऱ्या म्हणजे माझ्या महिला. माझ्या महिला आहेत म्हणून माझी मी आहे.
हं.
आणि सांगायचं म्हणजे की प्रत्येक कार्यक्रम असू दे, काही पण असू दे, अगदी हिरिरीनं माझ्या महिला माझ्या कार्यक्रमात सहभागी होतात. ह्याच उद्देशानं शेतकरी समूह संस्थेचा म्हणजे पतसंस्थेचा रोपमहोत्सव कार्यक्रम होता आणि आपल्या लगतच एक दत्त कारखाना आहे, दत्त कारखाना आहे. त्या कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतदादा पाटील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि महिलांचा एवढा कल पाहून त्यांना एक संकल्पना सुचली की ह्या महिलांच्यासाठी आपण एक सीड बँक तयार करूया, बीज बँक काढूया.
हं. हं.
मग ह्याच गावचे आपले दत्त कारखान्याचे डायरेक्टर निजामसो पाटील व शेतकरी समूह संस्थेचे चेअरमन रावसाहेब चौगुले यांनी यांना ती कल्पना दिली दादांनी आणि सांगितले की महिलांच्यासाठी आपण एक बीज बँक करून देऊया.
हं. हं.
परंतु त्यांनी अशी आम्हाला अट घातली की हे काम करत असताना एक सामाजिक कार्य म्हणून काम करायचं आणि कोणताही मोबदला मिळू दे म्हणून असं काही काम करायचं नाही.
हं.
मग आत्ताच्या उद्देशाने जर पाहिलं तर आपण सगळ्यांनी पैशाची बँक पाहिलेली आहे.
हं.
आता आम्ही बीज बँक बघायची कुठे, म्हणून दादाने आम्हाला जे राहीबाई पोपेरे त्याच्या बीज माता आहेत त्यांच्याकडे आम्हाला दादाने तिकडं गाडी करून पाठवलं.
हं. हं.
परंतु शनी शिंगणापूरपर्यंत आम्ही पोहोचलो, थोड्याच अंतरावर गेलो आणि राहीबाई बीज मातांचा फोन आला की आमच्या गावाला आलाय तसं परत जा. थोडं निराश झालो, कारण का काय झालं म्हटलं, कोरोना हा शब्द आम्ही पहिल्यांदा तिथं ऐकला.
हं. हं.
तर रिटर्न आम्ही परत आलो. परंतु एक हिंदीमध्ये म्हण आहे की क्या खाना तो दम खाना, सब्र का फल मीठा होता है.
हं.
त्या उद्देशाने आम्ही रिटर्न मागं आलो. मागं आल्यानंतर दादानी गप्प बसले नाहीत की त्याचा पाठपुरावा करून एक छोट्याशा पिशवीत आम्हाला बियाणे आणून दिले.
हं.
बियाणे आणून देताना एकशे तीस महिलांची मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर पस्तीस महिलांनी त्यात सहभाग घेतला. परंतु पस्तीस महिलांनी सहभाग घेतल्यानंतर त्या बी म्हणजे आमच्यासाठी सोनं होतं. ते सोनं असं होतं की ज्यांच्या दारात परसबागेत शेळी जाऊ नये, जनावरं खाऊ नयेत किंवा कोणचं मूल खेळायला जाऊन करू नये, रस्त्यावरचं घर असेल तर फळ लागले म्हणून कोणी हात घालून वरबडू नये, एवढी म्हणजे जिद्दीनं ते बी आम्ही तयार केलेलं होतं.
हं.
आणि त्याच पद्धतीनं माझ्या बीजमातांनी थोड्या दिवस बियाला बी दिले. नंतर आमच्या लक्षात आलं की हळदी कुंकूचा कार्यक्रम, जागतिक महिला दिन, डॉक्टर डे, कृषी दिन ह्या माध्यमातून आम्ही काम करायला सुरू केलं. बियाणं देणं आणि घेणं हे काम करत असताना सगळीकडं न ॲडव्हर्टाईज करता माणसातून माणसालाच म्हणजे प्रबोधन होत गेलं.
हं. हं.
प्रबोधन होत गेल्यानंतर कारखान्यामध्ये कोणीही अतिथी आलं तर दादानी अमेरिकेपर्यंतच्या लोकांपर्यंत त्यांनी ते व्हिजिटला आणले.
नमस्कार, माझं नाव वैशाली किरण संकपाळ, गृहिणी आहे. तसंच मी ग्रंथपाल म्हणून पण सार्वजनिक वाचनालयामध्ये काम करत आहे, कार्यरत आहे सध्याला. आणि असंच अठरा एकोणीस सालाला शमा मॅडमनी आम्हाला असं बीज बँकेचं असं गटातर्फे आम्ही हे कार्य करूया म्हणून असं सुचवलं. मग त्यांना त्यांच्या साथ देण्यासाठी आम्ही पण ह्यात बीज बँक तयार करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलो. ही आम्ही आता ही सीड बँक काढून सहा वर्ष पूर्ण होत झालेले आहेत. आणि मला आम्ही शिक्ष मी सुशिक्षित असून म्हणजे कधी शेती बघितली नव्हती, शेतीत कधी म्हणजे शे खुरपं पण हातात घेतलं नव्हतं. हे कसं करणार, आम्हाला जमणार का जमणार काय काय असं एक मन मनात हे होतं. परंतु जसं आम्ही शेतीत मातीत गेलो आणि हे आमच्या महिला सगळ्यांच्या खेळीमेळीत आम्ही जे काम करू लागलो त्यामध्ये अनेकदा उत्साह वाढत गेला. तसंच हे देशीवान देशीवान असल्यामुळं आता हे किती रासायनिक ह्याच्यामुळं आपण किती आपली प्रतिकार शक क्षमता किती कमी झालेली आहे आणि किती आरोग्य किती धोक्यात आलेलं आहे हे समजून घेऊन त्यातून आम्हाला मिळणारे आरोग्याचे फायदे आणि सकस आहार आणि त्या सकस आहार यामुळे आम्हाला ह्यात आणि जरा रुची वाढत गेली व एक काय तर ध्येय भावी मुलांच्या पुढे काय तर ध्येय काय तर एक चांगलं काम करावं याचं खूप मनाला समाधान वाटत गेलं. आणि आम्ही शेतीत काम करतो असं आमचं हे मनातच आता राहिलं नाही की आम्ही बिंदास असं उन्हात तानात आम्ही जाऊन काम करत आहोत.
त्यावेळी आमची सीड बँकेची सुरुवात जी झाली ते गडकरी साहेबांच्या हस्तेच आपल्या बीज बँकेचं उद्घाटन झालेलं आहे.
हं.
आणि हे काम करत असताना इतका उत्साह वाढला की जी माझी एक बीज मात म्हणजे तीन गुंठ्याचं जे क्षेत्र दिली ती माझी रुपाली मेंगे. कारण मला सांगण्याचा अभिमान वाटतो की शिरोळ तालुक्यामध्ये ही जी आरवाड गोरवाड नरसिंहवाडी धरून इकडचा भाग जो आहे तो महापुरातला आहे.
हं. हं.
कारण का दोन हजार पाचचा महापूर आम्ही बघितलेला आहे, दोन हजार पंधराचा, दोन हजार अठराचा, सगळी आमची शेती पाण्याखाली गेलेली होती.
हं.
ओला दुष्काळ म्हणून हे जाहीर पण झालेलं होतं. परंतु दादाने आम्हाला ज्यावेळी बी दिलं त्यावेळी अशी परिस्थिती होती की महापुराचाच कालावधी होता.
हं.
परंतु एक बीज माता आमच्या रुपाली मेंगे त्यांच्या वडिलांनी आम्हाला तीन गुंठे शेती म्हणजे अशी शेती दिली की त्यांनी की अठरा वीस वर्ष झाली पडीक शेती होती. आणि माझ्या गोकुळ महिला बचत गटातल्या तेरा महिलांनी शासनाच्या स्ट्रक्चर पद्धतीनं तीन गुंठ्यात बावन्न प्रकारचे बियाणे त्यात घेतले.
हं. हं. हं.
परंतु बावन्न प्रकारचे बियाणे घेत असताना पंचायत समितीचे सर निलेश डवरी साहेब आहेत, कांबळे मॅडम आहेत, आप्पासो पाटील यांच्यासोबतच आमचे खास करून सगळ्यात महत्वाचे म्हणजे कायम मदतीला धावून येणारे आमचे ए एस पाटील साहेब, शेती मदतनीस साहेब, प्रत्येक पावला पावलाला त्यांचं सहकार्य आमच्या बीज बँकेसाठी आहे.
हं. हं.
आणि हे काम करत असताना बियाला बी देणं घेणं, आमदार साहेब आले, खासदार साहेब आले, आज महिलांनी काहीतरी चांगलं काम करत म्हणून गावातल्या ग्रामपंचायत पासून छोट्या छोट्या मुलांना इतका उत्साह आहे की हे सीड बँक म्हणजे बीज बँक म्हणजे आलास किती.
हं, हं, हं.
तर ह्यात हे जे का कालावधी की मॅडम वर्षातनी माझी दोनच पिकं निघतात. हे कुठले तीन महिन्याचे म्हणजे एक महिन्याची अशी पिकं नाही आहेत.
हं. हं, हं.
ह्यात आता सध्या दादांनी राईवींच्याकडून आम्ही फक्त छत्तीस प्रकारे बत्तीस प्रकारे काय असतील ते बियाणे आणले, परंतु दादांनी पाठपुरावा करून कुठं बीड सारख्या ठिकाणाहून राळा आणून दिले.
हं, हं, हं.
बुलढाण्याची राळं प्रसिद्ध आहेत, परंतु इकडं आजूबाजूला कुठं पण गेले की लसूणसारखे बियाणे काही मिळतंय तसं करून करून आज आमच्याकडे नव्वद प्रकारचे बियाणे झालेले आहेत.
हं. हं.
आणि आज आमच्यात सगळी लोक मला आम्हाला म्हणायला लागली की काय काम करायला आहे, काय ह्याच्यात मिळणार आहे.
हं.
तर आम्ही लोकांच्याकडे लक्ष दिले नाही. सगळी लोक दुपारी घरला आली तर आम्ही दोन ते चार तण काढणार राहणार.
हं.
एक तर माझी बीज माता अशी आहे की तिचं नाव शर्मिला केरीपाळ, तिला ऊन म्हणजे माहीत नव्हतं, कधीच त्या उन्हातून बाहेर पडल्या नाहीत, फक्त घर आणि हे एवढंच त्यांना माहीत होतं.
हं. हं. हं.
परंतु त्यांना थोडे दिवस उन्हाचं इन्स्पेक्शन पण झालं, परंतु आज त्यांनी इतकं सुदृढ बनलेत की देशी वनाचं महत्व प्रत्येक बीजमातेला पटलेलं आहे.
हं.
आणि याचाच कल पाहून आज आम्ही पहिल्यांदा पहिला स्टार्टला आम्ही आलास गावाला, आलास गावासाठी शालेय मुलांच्यासाठी तिथे शेतीच्या म्हणजे परसबाग करण्यासाठी म्हणजे शासनाच्या परिपत्रक पत्रिकानुसार जो शालेय पोषण आहार असतो त्या पोषण आहारमध्ये जो पालेभाज्या फळभाज्या जे घालायचे असतात त्यात आलास गावचे आलास शाळेचे मुख्याध्यापक पानारी सर यांनी येऊन आमच्याकडे बी बियाणे नेले, बी नेले, बियाला बी दिले.
हं. हं.
त्यावेळी त्यांचा शिरोळ तालुक्यात पहिला नंबर आला.
हां.
आणि नंतर तो पण गाव महापुराचा महाराष्ट्र लेवलला उतरणार तो पण ते महापुरात ते पण गेलं. ठीक आहे म्हटलं. तर आमच्या महिलांनी काय केलं की आलास गावच्या ठिकाणी नंबर येते आणि माझ्या आपल्या गावात पण करायचं म्हणून कुमार विद्या मंदिर शेडशाळ या ठिकाणी शासनाच्या स्ट्रक्चर पद्धतीने माझ्या सर्व बीज माता जाऊन तिथं टोकन घातलं.
हं. हं.
टोकन घातल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही पहिला नंबरला आलो.
हं.
आणि त्या मुलांना आम्ही महत्व पटवून दिलं.
हं.
आजकाल कसं मोबाईलच्या हे धावतं युग आहे, मोबाईल स्पीड आहे की कंदमुळे कुठली, पालेभाज्या कुठली, फळभाज्या कुठली, मुलांना आम्ही ते पटवून द्यायला लागलो.
बरोबर. करेक्ट. हं.
पटवून देत असताना मला भरपूर पारितोषिक मिळाले, शाबाशाचे पुरस्कार थाप मिळत गेले, प्रोत्साहनाची थाप मिळत गेली.
हं.
परंतु एक संस्था मला अशी भेटली, रोटरी क्लब कुरुंदवाडे, पहिल्यांदा आम्हाला बीज माताला पुरस्कार देऊन दहा लाखाचं त्यांनी आम्हाला मानधन दिलं की महिलांनी काहीतरी करायला त्यांना काहीतरी कमी पडेल.
हं. हं, हं, हं.
असंच शेतकरी समूह संस्थेने सुद्धा इतका मोठा पाया घेतला की त्यांनी आम्हाला खोली पाहिजे असेल त्यांनी आज आता आम्हाला खोली दिलेली आहे.
हं, हं.
एक रुपये सुद्धा मोबदला घेत नाहीत. ह्याच म्हणजे काही सुद्धा करू देत की महिला कलाकार कोणत्याही संस्थेनं आमच्याकडून एक रुपये मोबदला घेतले नाही. म्हणजे यांचं श्रेय सगळं मी एकटी नसून माझ्या गावचं, माझ्या बीजमाताचं आहे म्हणणं काय वावगं ठरणार नाही. आणि हे काम करत असताना इतका आनंद वाटतोय की एक तर आमच्या काकी मानकापुरे, सुरेखा मानकापुरे ज्येष्ठ आहेत खरं ते मानाचे, त्यांच्या घरात गडी काम करतात, परंतु एक महिला चांगलं काम करतात त्यांनी सुद्धा स्वतःची शेती दिली दिली बियाणेला बी देणे.
हं. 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 हं.
त्यांचा स्वतःचा म्हणजे एकच मुलगा आहे, तो पुण्याला जॉबला आहे, सुनबाई जॉबला आहे.
हं.
खरं मुलगा आलाय म्हणून कधी त्यांच्या पिशवीत आपल्या सेंद्रिय भाजीपाला कधी पिशवीत घातली नाही. ते आम्हाला बोलवणार, बी आले चला काढून घ्या, असं करून करून करत करत मॅडम आम्ही दोन बियाचे आज आम्ही वीस किलो चाळीस किलो असे बियाणे करून आपली सीड बँक तयार झालेली आहे.
हं.
आणि ते आनंदाची गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रातली नोंदणीकृत बीज बँक म्हणून आज आपली नावारूपाला आलेली माझी पहिली बीज बँक आहे.
बरोबर आहे. आणि मला अजून एक याच्यावर ॲड विचारायचा एक प्रश्न, की कुठलीही गोष्ट सुरुवात करताना सोपीच वाटते, पण ती करताना खूप त्रास होतो. ते चॅलेंजेस किंवा त्या अडचणी तुम्हाला काय आल्या?
मॅडम खरोखर सांगायचं म्हणजे प्रत्येकाच्या घरातनं असं प्रश्न आला उद्भवला की तुम्ही सीड बँक करायला लागलाय, काय उपयोगाचं आहे, तुम्हाला यातला मोबदला काय?
हं.
परंतु महिलांनी अगदी कटाक्षपणे आपण पण येतात आणि त्यांच्या मिस्टरना पण घेऊन येतात, चला मी ते काम करणार आहे, मी करूनच दाखवणार.
हं.
एकतर मॅडम आमच्या ग्रंथपाल आहेत आणि त्याच ह्या बँकेच्या सचिव आहेत, त्या स्वतः म्हणजे सचिव आहेत, त्या ग्रंथपाल पण आहेत, त्यांची एक गुंठा पण शेती नाही.
हं. हं. अच्छा. हं.
खरं काहीतरी करायचं आणि करून दाखवायचं.
हं. हं.
आणि हे करत असताना असंच आमचं किर्लोस्कर कंपनीचे सामाजिक सर नाही तर शरद आसकेकर सर आले, त्यांनी नाही तर आम्हाला कांचन त्यांची ओळख करून दिली.
हं.
त्यांनी सुद्धा आम्हाला परवाच म्हणजे थोड्याच कालावधीत आमचं त्यांचं म्हणजे मुलाखत झाली. आम्ही डिसेंबरला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि मार्च महिन्यात त्यांचं देहांत झालं.
देहांत झाला.
बाय चान्स आम्हीच बॅड लक आहे, कारण का एवढ्या मोठ्या म्हणजे महिला आमच्या जर पाठीमागं आम्ही अजून खूप भरारी घेतलो असतो.
हं, हं.
दादा तर आमच्या पाठीशी आहेत, माझं गाव पाठीशी आहे, परंतु ज्या महिलांनी महिलांच्यासाठी करतात, एक जी म्हणजे सावित्रीबाई फुले जशी सक्षम इतिहास घडवली तसं आमच्या कांचनताई सुद्धा आमच्यासाठी होत्या.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे. होय.
ह्याचा हे बीज बँक पाहण्यासाठी शालेय मुलांचा सुद्धा कल वाढला आणि आजूबाजूच्या ज्या शाळा आहेत की जांभळीसारख्या सहली, धरणगुत्ती इथून सहली यायला चालू झाल्या. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे की स्वयंसिद्धाच्या सुद्धा सहा सहली आमच्या देशीवान बीज बँकेस भेट दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला इथून नेऊन कोल्हापूरमध्ये सुद्धा स्टॉल लावून की एक दोन तीन दिवस त्यांनी आम्हाला स्टॉलची उपलब्ध करून दिली आणि तिथून सुद्धा आम्ही थोडं मोबदला घेऊन आलो. कारण का हे फक्त कांचनताईच्या कार्यकर्तेतच हे झालेलं आहे. आणि हे काम करत असताना आपल्या गावाशेजारी जयसिंगपूर म्हणून जे गाव आहे त्या जयसिंगपूर गावात शांतीसागर विद्यानिकेतन म्हणून एक त्या संस्थेचं नाव आहे आणि तिथं मुलं अभ्यासू म्हणजे जी I S I officer होणार आहेत, M P C U P C G exam घेतात ती मुलं सुद्धा अभ्यासासाठी आपल्याकडे आलेली होती आणि त्या ह्याचा सुद्धा त्यांनी अभ्यास करून गेलेले.
हं. हं.
असे म्हणजे मला तेवढं जास्त आठवत नाही, तशी खूपच मुलं म्हणजे बाहेरच्या सगळे आपल्याकडे येऊन गेलेले आहेत. मी माझी अग्रवण राजकुमार चौगुले साहेब यांनी दिली आणि त्या ऑल महाराष्ट्रात माझी पहिली बातमी म्हणून जाहीर झाली. त्याचबरोबर आपल्या दत्त कारखान्याचे पत्रकार म्हणून संजय सुतार साहेब आहेत, किती पत्रकार आले, सगळ्यांना नवल वाटलं की महिलांनी हे करून दाखवलं.
हं. हं. होय.
आज दोन महिला एकत्रित राहू शकत नाहीत, परंतु ही महिलांची टीमच एक वेगळी आहे की सगळ्यांना म्हणजे आश्चर्यजनकच ही गोष्ट आहे.
बरोबर आहे. हं. खरं आहे. हं.
आणि ही टीम करत असताना कोण म्हणजे रुसवा फुगवी एक आमच्यात नाही आहे.
बरोबर आहे.
आणि कधीही रात्री तुम्ही आता तर तुम्ही दिवसा म्हणजे आपलं काम चालू आहे तर रात्री जर आलं हे नाही आले बाबा कोण निराश होणार नाहीत किंवा चेहरा पडणार नाही, येतात ते येतात आणि त्यांच्या मिस्टरांना सुद्धा सोबत घेऊन येतात.
हं.
कारण का घरचा सुद्धा सपोर्ट आमच्या महिलांना खूप चांगला आहे.
बरोबर आहे. हं.
कारण का हे असणारे हे आमच्या बीज बँकेवरचं प्रेम आहे, हे दादांच्यावरचं प्रेम आहे,
प्रेम आहे. हं. आणि अजून मला एक गोष्ट ॲड करावी वाटते, की तुमच्यावरचा पण तो एक विश्वास आहे.
विश्वास. आणि अशी एक गोष्ट आहे की घरातली लोक क्षमाताई म्हटले ना पटकन पाठवतात. हे म्हणजे एक माझ्या आईसारखे असतील किंवा एक किशोरवयीन मुली असतील, शिक्षक असतील, कुठे पण जर चाललं की आणि एन्जॉय म्हणून आम्ही एक वर्षातून एकदा ट्रिपला गेलो, क्षमाताई ना चला, उत्साहानं म्हणजे हिरिरीनं लगेच येतात.
हं. हं.
हे एक म्हणजे सगळ्यांच्या वरचा माझा म्हणजे माझ्यावर असलेला सगळ्यांचा त्यांचा विश्वास आहे.
नाही, मला यावर एकच सांगावं वाटतंय, की कधी-कधी आपण जो विश्वास करतो ना, की तुमचं काम आणि तुम्ही कसं लोकांना वागता ना, तेव्हाच विश्वास तयार होतो.
नक्कीच
नाहीतर नुसतं म्हणणं आणि करण्यात खूप फरक असत असतो.
फरक आहे. आणि कसं आहे मॅडम, काम करत असताना मोबदला दिल्यानंतर कोणीही उत्साहानं काम करतंय, परंतु माझ्या बीज मातांना आज एक मला अभिमानाने सांगायचं वाटतं की एकही रुपया न मोबदला घेता इतक्या ठामपणे माझ्याशी पाठ माझ्या पाठीशी त्यांनी उभे.
बरोबर आहे की. हं. नाही.
माझं नाव अशोक मल्लाप्पा शिरडोने, राहणार शेडशाळ, शिरोळ तालुका. शुद्ध बी जे पी पोटी रसाळ गुमटे या उक्तीप्रमाणे कैलासवासी डॉक्टर सारे पाटील साहेबांच्या फाउंडेशनचं एक संस्था स्थापना करून आदरणीय गणपतदादा पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेडशाळ येथे बीज बँक स्थापना केलं आहे. कारण शिरोळ तालुक्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण इतकं मोठं प्रमाण वाढल्यानंतर दादाने एक संकल्पना सुचले की महिलांना एकत्र गट तयार करून देशी वाणाचं बीज बी बियाणं गोळा करायचं आणि त्या पद्धतीनं स मार्केटिंगला पाठवायचं. आणि राहीबा पोपरे अहमदनगर नगरचे आहेत, त्यांच्याकडलं बियाणं परत असं ब- बाकी म्हणजे बाहेरचं बियाणं आणून देशीवान ह्या महिलांना आणून दिलं. गेली पाच वर्षीय एवढ्या जोमाने महिला एकत्रपणे येऊन बीज बीज बँकेची स्थापना करून अनेक प्रकारचे बियाणे, पंचेचाळीस प्रकारचे इथं आपल्यामध्ये बियाणे उपलब्ध आहेत. अनेक परदेशात सुद्धा आपले बियाणे गेलेले आहेत. डॉक्टर लोक, वकील लोक, वकील मोठमोठे व्यावसायिक लोक इथनं येऊन आपलं बियाणे घेऊन जात आहेत.
तरी ह्या सर्व म- कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्यांनी सुद्धा आपापल्या परड्यामध्ये देशी वाणाचं बियाणं म्हणजे भाजीपाला करून पूर्ण मार्केट बंद व्हावं, कारण अनेक प्रकारचे ब- मार्केटमध्ये जे औषधं फवारणी होतात त्यामुळे एका दोन दिवसातच भाजी तयार व्हायला लागले. ते कुठेतरी थांबण्यासाठी अनेक कॅन्सर लोक बळी पडाल्यात. त्यासाठी आपल्या परड्यामध्ये बियाणं अ, इथं खरेदी करून आपापल्या परड्यामध्ये भाजीपाला स्थापना योग करावं असं मी.
हा, मी जयश्री अशोक शिरडोने, राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आणि आम्ही दोन हजार एकोणीस साली हे बीज बँक स्थापना केले आणि दादांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही हे बीज बँक सगळे महिला बचत गटामार्फत सगळ्या महिला एकत्र येऊन हे बीज बँक चालू केलंय.
आम्ही एक दुसरा आणि प्रोजेक्ट चालू केले, सर आप्पासाहेब ग्रुप सारे पाटील महिला फाउंडेशन महिला गृह महिला गृह उद्योग म्हणून आम्ही जे चालू केलेलं आहे. आणि पहिला पहिलीच ऑर्डर आम्हाला दादांनी की जनरल मिटिंग ज्या वर्षाच्या असतात त्यासाठी आम्हाला लाडू चिवड्याचा जे कल दिला दादाने आम्हाला दोन संस्थेचे दिला आणि आम्ही बघता बघता गगन भरारी दत्त कारखान्यात सुद्धा आम्ही ऑर्डर पूर्ण करून दीड लाखाच्या तीन दिवसात आम्ही ऑर्डर पूर्ण केलेले.
हम्म. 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 पूर्ण केले.
फक्त दीड लाख लाडू आहे मॅडम. असे पंचेचाळीस हजार पाकिट आम्ही आज देऊन आज आम्ही गगन भरारी घेतलेले आणि सगळं श्रेय म्हणजे आमच्या गणपतदादाचं म्हणणं म्हणणं काय वावगं ठरणार नाही, कारण का दादा आहेत म्हणून आम्ही आहे.
हम्म. बरोबर.
आणि अजून आम्ही यात का नाही आता फक्त आम्ही नाव दिलेलं आहे आणि लायसन्स सुद्धा आम्ही काढणार आहे. आणि हे सगळं हे जे टी हे टीम आहे म्हणून मी आहे.
हम्म. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला तर माहितीये इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. धन्यवाद मॅडम.